कमिटी समस्त ग्रामस्थ सोंडोले यांच्या वतीने या ठिकाणी प्रथमतः सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, प्रेक्षकांचं मनापासून धन्यवाद आहे. आपण या ठिकाणी उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. सुंदर असं आज या ठिकाणी मैदान संपन्न झालं. नायकेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान, ज्या मैदानामध्ये या ठिकाणी चौतीस गट पाहिले, सहा सेमी आणि एक फायनल. या ठिकाणी फायनलचा निकाल जाहीर केला जातोय. नायकेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला या ठिकाणी सहा नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी राजनंदन पाटील भैया पडले या गाडीचा सहा नंबराला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर असं आज या ठिकाणी मैदान संपन्न झालं. नायकेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान आणि आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी पंचम क्रमांक पाच नंबर पटकवला. तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी आई तुळजा भवानी प्रसन्न गणेश पहलवान वाटेगाव या गाडीचा या ठिकाणी पंचम क्रमांकाला. सुंदर असा आज या ठिकाणी मैदान संपन्न झालं आणि आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले. चार नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी श्री रामचंद्र यशवंत गायकवाड श्रीकांत नारायण पाटील शेहेचाळीस शहात्तर अकुर्ले या गाडीचा चौथा क्रमांकाला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर असं मैदान संपन्न झालं श्री नायकेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आणि या मैदानातले तीन नंबरचे मान पटकवला. तीन नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी कुमारी दुर्वा अर्जुन पाटील भागायची वाडी या गाडीचा आजच्या मैदानात पंचम तीन नंबर आला. आजच्या मैदानात दोन गाड्या काटा कीर लढत झाले. दोन गाड्या लढत झाली आणि त्या लढतीमध्ये दोन नंबरचे मानकरी ठरले. दोन नंबर पटकवला. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न नेरले देवाजुबे पाटील नेरले या गाडीचा द्वितीय क्रमांक आला आणि नायकेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केला एक नंबरचा मानकरी एक नंबर पटकवला. तास क्रमांक तीन वरून आली गाडी रणवीर सिंग गायकवाड सुपात्रे मानसिंगदादा गायकवाड सुपात्रे या गाडीचा आजच्या मैदानात एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे. आपण या ठिकाणी आला, मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल या बक्षीस.